मंथन परीक्षा 2026 साठी फॉर्म कसा भरायचा आहे, फॉर्म भरण्याची डेट आता लास्ट आलेली आहे, तर शेवटची दिनांक कोणते, फॉर्म कशा पद्धतीने भरू शकतो, मंथन परीक्षा काय असते, याच्याबद्दल आपण डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर स्क्रीनवर आपल्याला दिसत आहे मंथन सामान्य ज्ञान परीक्षा पहिली ते आठवी, त्याच्यामध्ये दिसते आपला माध्यम मराठी, इंग्रजी आणि सेमी इंग्रजीसाठी. तर यामध्ये दिसतं आपल्याला राज्यस्तरीय, विभागीयस्तरीय पारितोषिक रचना. जे नोंदणी दिलेली आहे ते नोंदणी करण्यासाठी आपण ऑफलाईन पद्धतीने प्रतिनिधी आहे त्यांच्याकडूनच करायचं आहे. परीक्षेचा अर्ज मुदत त्यांनी दिले 31/8/2025. त्याच्यावर त्यांनी विलंब शुल्कासहित दिलंय 15/9, म्हणजे सप्टेंबर 15 पर्यंत आपण 50 रुपये विलंब शुल्क भरून फॉर्म भरू शकता. परीक्षा जी आहे 2026 साठी फिक्स झालेली आहे. परीक्षा दिनांक 1/2/2026. परीक्षा निकाल कधी होणार आहे पण दिले 25/3/2026. तर अशा पद्धतीने हा मंथन परीक्षा राहते आणि ह्या मंथन परीक्षेसाठी आपण ऑफलाईन फॉर्म भरू शकता. तो फॉर्म दिलेला आहे आपल्याला, हा फॉर्म भरायचा आहे आणि तुमचे जिथले जे प्रतिनिधी त्यांच्याकडेच आपल्याला जमा करायचा आहे. दिलेलं आहे की फॉर्मवर दिलेली सगळी माहिती भरून घ्यायची असते आणि त्यानंतर ना ही जी पावती आहे ते तुम्ही प्रतिनिधी आहेत प्रत्येक तालुक्याला तर त्याकडेच आपल्याला द्यायची आहे. तर याच्यामध्ये आपण आलो तर मंथन या परीक्षेसंदर्भात सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी अजून दिसत आहे. त्यामध्ये ज्यांचे प्राइजेस कसे आहेत, फर्स्ट, सेकंड, थर्ड हे पण या ठिकाणी दिसत आहे, डिस्ट्रिक्ट, डिव्हिजनल आणि स्टेट लेव्हलला. त्याच्यात परीक्षेचं जर स्वरूप पाहिलं आपण, मंथन परीक्षेचं स्वरूप, तर त्याच्यामध्ये दिसते आपल्याला पेपर 1 हा 75 प्रश्न 150 मार्क्सला. त्याच्यामध्ये दिसतं आपल्याला स्टँडर्ड फर्स्टसाठी, तो स्टँडर्ड फर्स्टसाठी हा जो पेपर आहे इंग्लिश लँग्वेज, मॅथ्स आणि इंटेलिजन्स 75 प्रश्न 150 मार्काला आहे. आणि स्टँडर्ड फर्स्ट सेकंडला तसं आहे, थर्ड टू 8 म्हणजे साधारण तिसरी ते आठवीसाठी 2 पेपर आहेत. एक पेपर 1 मध्ये 75 प्रश्न, पेपर 2 मध्ये 75 प्रश्न, 150 150 म्हणून 300 मार्काचा आहे. आणि पहिले दुसरे जो पेपर तो 150 मार्काचा. अशा पद्धतीने ही मंथन परीक्षेचा क्रायटेरिया राहतो. तो याची जी लास्ट डेट आहे त्याच्यात आपण हा फॉर्म सबमिट करू शकता. तर फॉर्म सबमिट करण्यासाठी जी प्रोसेस आहे ते आता आपण पाहिलेली आहे. तर आपापल्या तालुक्याच्या ठिकाणी आपण हा फॉर्म सबमिट करू शकता. तो अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये पाहिलेले की मंथन परीक्षेचा फॉर्म आपण 15 सप्टेंबरच्या आत भरू शकता. एक मग चांगली एक्झाम आहे, जसं बाकीच्या एक्झाम सर्व कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहेत त्याच पद्धतीची.